आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत, welcome. आज लाईव्ह येण्याचं कारण की बीड जिल्ह्यामध्ये अज्ञात आवाजाने गूढ आवाज हादरून गेला आहे.
एकदम जबरदस्त.
छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्राच्या राजधानीपासून राजधानीपासून अवघ्या काही अंतरावरती बीड जिल्हा आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावरती बीड जिल्हा आहे. आणि ह्या बीड जिल्ह्यामध्ये दिनांक सहा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री गूढ आवाज झाला आणि झोपेत असलेले लोक यांच्या मनामध्ये एकच भीती, नेमकं आमच्या जिल्ह्यात आमच्या परिसरात ही घटना कशीच घडते, काय घडते? आणि हे वातावरण प्रत्येकाला भयभीत करणारं होतं. कारण
मोरपंख लय भारी डिझाईन घेतलं.
वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी महाराष्ट्रात आणि त्यातच मराठवाडा किल्लारीचा भूकंप लातूर
मी डेटा केलती ना मला कंपनीमध्ये.
या ठिकाणी ती घटना घडली. तशीच काही लोकांच्या तोंडोतोंड मराठवाड्यात ही वार्ता पसरली आणि खरोखर मनात वेगळीच शंका कुशंका निर्माण होते की आपल्या ह्या घटना का घडतात. बीड जिल्हा हा अनेक अंग अंगाने अनेक गोष्टीने त्या ठिकाणी अनेक पारंपरिक परंपरा या सर्व सर्व गोष्टी आहे.
हे या त्या दिवशी
सांगायचं म्हणलं तर बीड जिल्हा आणि अधिकतम त्या भाग रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटाने एक गूढ आवाज झाला आणि तो हादरून गेला.
वरची जाळी पलीकडची या जाळ्या या तुला जाळ्या
त्यामुळे ह्या आवाज नेमका कशाचा आहे, कोणत्या गोष्टीचा आहे हे पाहण्यासाठी बीड बीडमध्ये तर्कवितर्क सर्व पाचशे साडेपाचशे लोक ऑनलाईन आहे.
आतमध्ये
त्या सर्वांचं मी आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो आणि तुम्ही असंच ऑनलाईन माझ्यासोबत जोडून राहा, नेहमी मला सहकार्य करा.
त्याला जमत नाही ना.
कारण तुमचं प्रेम हे माझ्यासाठी गरजेचं आहे.
पोरं
असंच ऑनलाईन सोबत राहा. तर बीड जिल्ह्यामध्ये बीडचे तहसीलदार सुहास हजारे सर यांनी सांगितलं की
पाच हजार म्हणजे ते गंजेत होते पंधरा घेतलं
माध्यमाशी बोलताना की आम्ही तातडीने आप आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क केला असता तर भूभर्ग भूगर्भशास्त्रज्ञ रोहन पवार सर
जायचा.
यांनी सांगितलं की घाबरून जाण्याची काही कारण नाही, कारण हा भूकंप किंवा काही नाही, तर पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे हा आवाज झालेला आहे. कारण हवेचा दाब निर्माण झाला की असा आवाज होतो आणि त्यामुळे
संस्था महाराज
ह्या घटना घडू शकतात. तर मित्रांनो, मी कुठून आहेत? तर मी छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा, म्हणजे मराठवाड्याची राजधानी येथून आहे. तर अशा गुढ आवाज किंवा घटना घडतात हे आपल्यासाठी वाईट आहे, कारण कधी काय घटना होईल आणि कधी कुठला प्रसंग आपल्यावर येईल हे सांगता येत नाही. तर माझ्या मते या गोष्टी प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक व्यक्तीने समजून घेतल्या पाहिजे, त्याचं त्या गोष्टीचं अनुपालन केलं पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल नेमकं काय, कारण शास्त्रज्ञ भूभर्ग भूगर्भ ह्या ठिकाणचे जे अधिकारी असतात
कामासाठी होता का?
तर ते अधिकारी
जात राहते हमेशा. आता डबल जायचं लाईन चालू आहे.
आपल्याला एक मार्गदर्शन करतात. कारण जमिनीची पाणी पातळी आणि जमिनीतली खोली किंवा जमिनीत नेमकं काय आहे, कधी कधी ज्वालामुखी पण वर स्फोट होऊ शकते, जाळ निर्माण करू शकते. कारण गेल्या मराठवाड्यात म्हणजे महाराष्ट्रात प्रमुख सांगायचं म्हणलं तर मराठवाडा हा दुष्काळी भाग आणि त्यातच ह्या घटना घडत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्याकडे पाणी पातळी कमी होण्याचं कारण निर्माण होत आहे. कारण आपण पाणी नियोजन करत नाही, पाणी साठवत नाही आणि पाणी अडवण्याचा प्रयत्नही करत नाही. कारण कुठं पाण्याचे स्रोत निर्माण करायचं काम आपल्याकडे जमणार नाही. कारण नदी अडवून आपलं जमणार आपल्याला जमत नाही, कारण आपण वाळू उपसा करतो, कारण वाळू आपल्याला घराला बांधकाम करण्यासाठी लागते. मग त्यामुळे जमिनीची धूप कमी होत आहे.
त्या वाळू उपसामुळे वाळू पाणी शोषण शोषण करण्याचं काम करते आणि पाणी जमिनीत साठवून ठेवण्याचं थंडपणा निर्माण करते. त्यामुळे जमिनीत पाणी पातळी वाढते. त्यानंतर आपण एखाद्या तलावातला गाळ काढतो तर तो गाळ काढल्यावरती परत पाणी पातळी वाढते, पण आपण त्याचंही नियोजन करत नाही. एखाद्या ठिकाणचं पाणी नियोजन, कुठं सांडपाणी असेल, वाहतं पाणी असेल, ते अडवण्याचं काम आपलं आहे. आणि पूर्वी जर विहीर खोदायची तर पाच परस म्हणजे पस्तीस फूट विहीर खोदायची तर तर पाणी मुकाबला लागायचं, पाणी पातळी चांगली असायची. विहीर दोन दोन तीन तीन दिवस म्हणजे चोवीस तास भर नियम चालायची तरी पाणी उपसायचं नाही. हे काळ होता जवळजवळ तीस वर्षापूर्वीचा, पण आजची परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्यातच पूर्वी बोरवेल जर घेतला तर पन्नास फूट जास्तीत जास्त म्हणजे सात परस किंवा लय झालं तर सत्तर फूट. त्यावेळेस बोरवेलमधून फुल पाणी यायचं आणि उपसा करायचं काम जादा पडायचं नाही. कारण काय तर पाणी पातळी भरपूर होती. आणि त्यावेळेस वृक्षारोपण म्हणजे झाडेही प्रमाण जास्त होतं, पर्यावरणाचा ऱ्हास होत नव्हता. कारण पर्यावरणाची हानी करणारे आपण आणि नुकसानी करणार आपण, आणि त्यामुळं आपलं नुकसान होणार हे शंभर टक्के आहे. तर आता पाणी पातळी जवळजवळ विहीर एकोणपन्नास फूट नियम शासनाचा आहे, पण आपण ती दहा परस करतो, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर फूट आपण विहीर करतो. मग सत्तर पंच्याहत्तर फूट विहीर केल्यावरती ती पन दहा परसच्या वर जाते. आणि त्यानंतर बोरवेल, बोरवेलची मर्यादा शासनाच्या नियमानुसार पंच्याहत्तर फूट आहे, पण आपलीच पातळी आपण कुठंतरी सोडून देतो. म्हणजे आपला बोरवेल आपण दोनशे वीस, अडीचशे, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे आणि काही काही महाभाग लोक असे की हजारो फूट बोरवेल घेतात. कारण काय तर ते म्हणते पैसा गेला चालतो पण पाणी भेटलं पाहिजे. पण जमिनीत पाणीच नाही आहे, कारण पाणी पातळी इतकी खोल गेली आहे. आणि ह्यामुळे काय झालं, आपण जमीन खोल करतो, त्याला छिद्र पाडण्याचं काम करतो आणि त्यामुळे जमिनीतलं जे धूप होती तयार, तो जी ज्वालामुखी किंवा जो भाप गरमी तयार होती, त्यामुळे ह्या अशा गोष्टी उडत म्हणजे आवाज निर्माण होतो असं शास्त्रज्ञ सांगतात. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी बोरवेल घेतला तर तो बोरवेल जर कोरडा गेला तर तातडीने त्यामध्ये माती टाकून तो बुजून टाकणे गरजेचं आहे, कारण याच्यामुळे त्यामध्ये जाणारे जो हवा पाणी असेल किंवा काही गोष्टी त्याचा स्फोट होऊ शकतो आणि आपल्या आजूबाजूच्या शंभर दोनशे फूट पाचशे फूट याचा परिणाम भोगावा लागू शकतो.
पहिले गेट बनवलं
तर नागरिकाने याची दक्षता घ्यायची आणि पाणी पातळी ही आपण अगोदर वाढवायची आहे, झाडे लावायची आहे.
काल नाही तर डायरेक्ट वाळू भरायचं क्वालिटी आहे
कारण आपल्याकडे शेती असेल तर शेतीमध्ये आपण माती बंधारे टाकतो तर त्यावेळेस पाणी अडतं.
काय
त्यानंतर आपण वड्याच्या कडेला असेल तर विहीर पुनर्भरण करा, बोरवेल घराजवळ असेल तर त्याचंही पुनर्भरण करा, शोष खड्डा करा आणि इतर गोष्टी करा, जेणेकरून आपल्या आपण जे पाणी बोरवेलमधून काढतो ते पाणी आपण इतर ठिकाणी वाया जाऊन देण्यापेक्षा, सांडपाणी म्हणून ते दुसरीकडे जाण्यापेक्षा तेच पाणी आपल्या घरामध्ये कसं जिरवेल याची विचार करा आणि पाणी अडवण्यासाठी प्रयत्न करा.
वाळू भरायचं इथं नंतर चालू केला, गरम केलं, वाळू भरला दुसरे दुसऱ्या गेलो दोन अडीचशे
आणि आपण जागोजागी आता पूर्वी बोर कसे बोरवेल कसे घ्यायचे जायचे तर कोणीतरी एक किलोमीटर दोन किलोमीटरवरती बोरवेल घेत होतं. आता असं झालं, घराशेजारी घर, मग त्या व्यक्तीने बोरवेल घेतला, त्याला पाणी लागलं तर दुसराही म्हणतो मी पण घेतो कारण मलाही पाणी लागेल.
मी काल खरंच ना परवा दिवशी खरंच
पण पाणी पातळी असं आहे, काही ठिकाणी भरमसाठ पाणी लागतं आणि काही ठिकाणी कोरडा जातो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, ज्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण झाल्या की बाबा ह्या अशा का होतात, तर अधिकाऱ्याने सांगितलं तर आपणही काळजी घ्या आणि असंच आपले यश आपले माणसं हे यूट्यूब चॅनल पाहत राहा.
मौलानाच्या पलीकडून लगेच पलीकडून एक पडली काल आणखी दोन दुकान आहे मला आहे दुकानात मी मोजा म्हणतो तर मी लगी म्हणजे आम्ही सोडीत नाही काय, एक दिवस मोजीत मोजीतच आलो.
आम्ही तुमच्यासाठी नक्कीच ऑनलाईन येऊ. तुम्हाला ज्या काही चालू घडामोडी ज्या महाराष्ट्रात घडतात त्या नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये आम्ही काय बोलतो, काय घटना घडत्या त्यास तुम्हाला नक्कीच समजून येईल.
आणखी दुकान आहे नवीन गाळ्याचं दुकान पडेल त्या गाळ्यात नाही ते दुकान नाही वेगळ्या गाळ्यात गणेश पलीकडच्या
आणि असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत राहू द्या.
हा ते नाही माहिती.
तर चला, मी जाता जाता परत एक वाक्य सांगेल, ते म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गाची जोपासना करा.
नाही गणू गणूच्या पलीकडून नाही ते राजवाड्याची आली नाही याच्या पैसे आली नाही गाळा त्या गाळ्यात त्या गाळ्यात गणेश नाही.
कारण आपल्या येणाऱ्या काळात आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी, कारण दोन हजार एकोणावीस वीसमध्ये ज्यावेळेस कोरोना काळ आला होता त्यावेळेस ऑक्सिजनसाठी आपण वन वन हे हॉस्पिटल ते हॉस्पिटल तर आपल्याला मिळालं नाही, कारण गरीब त्या गोष्टी करू शकत नाही, पैशावाल्याला उपलब्ध होत होतात, तरी पण पैसेवाले लोक मृत्युमुखी पडले.
नाही ते कोणत्या गणू ते नाही सांगता ना बाबा, पण काल पाहिलं ना काल काल पाहिलं बारा पडेल.
कारण काय, तर ऑक्सिजन. त्यामुळे येणारा काळ हा दहा वीस वर्षात, पन्नास वर्षात हा आपल्याला मोकळी श्वास, मोकळी हवा देणार नाही.
ते काय झालं, तिथं काय ना जे प्रॉपर्टी होते त्यांनीच म्हणजे त्याच्याकडे ते
त्यामुळे आतापासूनच आपण त्या गोष्टीकडे लक्षपूर्वक विचार करा आणि झाडे लावा, पाणी अडवा.
दोन चार दुकानं रुपयाचं काम करतात.
चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथून भरले. हो. नाही.